नमस्कार मंडळी, बावीस तारखेला आपल्याकडे राम मंदिराचा जो प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे त्यानिमित्त आपण सगळेच दिवाळी साजरी करणार आहोत आणि दिवाळीसाठीचं फराळ किंवा प्रसाद तर हा झालाच पाहिजे आणि राम मंदिराचा आहे त्यामुळे रामाच्याच नावाने हा राघवदास लाडू आपण आज बनवणार आहोत. झटपट होतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे. तर या ठिकाणी एक वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे आणि एक वाटीसाठी आपलं अर्धा वाटीचं तुपाचं हे प्रमाण आहे. तूप या ठिकाणी तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर अर्धा वाटी मी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे, त्यापेक्षा थोडं तुम्ही घेऊ शकता. आणि छान असं खमंग असा हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला सात ते आठ मिनटं तर लागतातच, त्याचबरोबर मीडियम फ्लेमवरती हा छान भाजला देखील जातो. मस्त असा खमंग वास आला की रवा छान भाजला असं आपण ओळखू शकतो. त्यानंतर रवा आपण बाजूला ठेवला आहे आणि एका कढईमध्ये अर्धा वाटी, त्याच वाटीने आपण अर्धा वाटी खवा घेतलेला आहे. खवा जास्त शिजवायचा किंवा जास्त गरम नाही करायचा, फक्त तो मऊसूत झाला पाहिजे इथपर्यंत आपण त्याला छान असं परतवून घेऊया, कारण की तो ऑलरेडी मस्त असा शिजलेलाच असतो. तर छान असा सॉफ्ट झाला की आपण काढून घेणार आहोत. सगळेच जण नवीन काहीतरी गोडाचा पदार्थ हा आपण त्या दिवशी बनवत असतो. तर हा साधा सोपा आणि सगळ्यांकडेच असणारी वस्तू आहे. खव्याच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी खोबऱ्याचा किस देखील वापरू शकता. नसेल तर खवा असेल तरी नसला तरी आपण हा बनवू शकतो. खव्याने थोडासा शाही अंदाज येतो इतकंच आहे. आणि खरं त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस अर्धा वाटी यामध्ये घालूया, छान लागतो. तर काजू बदाम पिस्ताचे काप करून घेतले, पावडर करून घेतली, वेलची पूड घातलेली आहे आणि ही पावडर आता आपण यामध्ये घालूया. आणि छान असं हे मिश्रण आहे ना व्यवस्थित हे एकत्र करून घ्यायचं आहे. झटपट होतात आणि अगदी प्रमाणात देखील बसतात. तर एक वाटी या ठिकाणी साखर घेतलेली आहे, प्रमाण एक वाटीचं आहे, तुम्ही साखर देखील कमी जास्त करू शकता. तर मी एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला पाक जरी करायचा असला तर साखर बुडेल इथपर्यंतच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. आपल्याला त्याचा जास्त असा दाटसर पाक करायचा नाही. एक तारी पाक आपण या ठिकाणी करणार आहोत. तर अधूनमधून आपण हलवत राहूया, जेणेकरून ही साखर खाली लागणार नाही. बघू शकता साखर छान मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने आपण हा एक तारी पाक करून घेणार आहोत.
तर याच ठिकाणी पाक न करता देखील आपण जर सा पिठी साखर यामध्ये घातली एक वाटी तरी देखील छान लाडू वळू शकतो, कारण की या ठिकाणी खवा असल्याकारणाने मस्त असं बाइंडिंग या ठिकाणी येणार आहेत. परंतु आपण या ठिकाणी एक तारी छान पाक करून घेत आहोत, जेणेकरून आणि पाक हा पूर्णपणे मी शिजवतच नाही आहे, त्याच्यातली जी साखर असते ती बारीक बारीक तशीच आपल्याला त्यामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून आपले लाडू मस्त असे क्रंची आतून लागतात. तर बघू शकता अशा पद्धतीने हा एक तारी पाक झाला पाहिजे. लगेच गॅस बंद करा, नाहीतर पाक अजून जास्त क होतो आणि मग लाडू कडक होतात. तर गॅस बंद केलेला आहे आणि आपलं रवा आणि खव्याचं जे मिश्रण आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. खवा हा ऑप्शनल आहे, नसेल तर तुम्ही खोबऱ्याचा किसच वापरा, तरी देखील अप्रतिम असे लाडू लागतात. आणि व्यवस्थित असा हा पाकामध्ये ना मी मिक्स करून घेणार आहेत. आता या ठिकाणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून जो रवा आहे तो छान असा फुलून येईल. तर आधी आपण पाक व्यवस्थित सगळीकडे लावून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित लावून झाला आहे. आता आपण झाकण ठेवणार आहोत. साधारण दहा ते पंधरा मिनिटांनंतर छान असा आपला हा रवा देखील या ठिकाणी फुलून आलेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि छान असे लाडू वळून घेऊ. आपण ड्रायफ्रूट्सचं बारीक कूट करून यामध्ये घातलेलाच होता, पण गार्निशिंगसाठी मी या ठिकाणी थोडेसे पिस्ताचे काप घेतलेले आहेत. तुम्ही हवे असेल तर काजू, बदाम, पिस्ता तिघांचे मिळून एकत्र असे काप करून घेऊ शकता. अशा पद्धतीने खवा टाकल्यामुळे आणि पाक केल्यामुळे हे लाडू वळायला अगदी सोपे जातात. कुणालाही जमतील असे हे रव्याचेच लाडू आहे, पण वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे छान जमतात. नाहीतर रव्याचे लाडू बांधायला खूप अवघड असतात, लवकर ते बांधले जात नाही. पण खवा आणि हा आपण पाक केल्यामुळे मस्त असे हे बांधले जातात. तर बघू शकता दिसायला देखील तितकेच सुरेख दिसत आहे. आणि त्या दिवशी जर आपण पूजा करणार असू तर प्रसादासाठी हा उत्तम पर्याय आहे राघवदास लाडू. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे मनापासून खूप धन्यवाद. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने आपले मस्त असे राघवदास लाडू तयार आहेत. धन्यवाद.